रेल्वे सुरक्षा दलाचे कर्मचारी मुंबईकडे येणाऱ्या भुवनेश्वर एक्सप्रेसमध्ये गस्त घालत होते. अंबरनाथ रेल्वे स्थानकादरम्यान गस्त घालत असताना त्यांना एका तरुणाच्या संशयास्पद हालचालींमुळे संशय आला, म्हणून त्यांनी या तरुणाला थांबवले. त्याच्याकडे तिकीट नव्हते आणि या तरुणाला ताब्यात घेण्यात आले. त्याची झडती घेतली असता एका बॅगेतून 3.5 किलो गांजा सापडला. रेल्वे सुरक्षा दलाच्या पथकाने तात्काळ त्या तरुणाला ताब्यात घेतले आणि कल्याण रेल्वे पोलिसांच्या ताब्यात दिले. कल्याण रेल्वे पोलिसांनी तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याच्याकडून 3.5 किलो गांजा जप्त केला. या तरुणाचे नाव भावेश गायकवाड आहे आणि तो मोहपाडा, खालापूर, जिल्हा रायगड येथील रहिवासी आहे. त्याने हॉटेल मॅनेजमेंटचे शिक्षणही पूर्ण केले असून पनवेलमध्ये त्याचे एक कॅफे होते. पण मित्रांच्या सहवासामुळे त्याला ड्रग्जचे व्यसन लागले. त्याच्या व्यसनामुळे त्याचे कॅफे बंद होते. त्याने त्याचे सोन्याचे दागिने गहाण ठेवले. या सगळ्यापासून सुटका मिळवण्यासाठी त्याने गांजाची तस्करी करण्याचा व्यवसाय सुरू केला. त्याला गांजा कुठून मिळाला, तो तो कोणाला विकणार होता, त्याच्यावर पूर्वीचे काही खटले आहेत का, कल्याण रेल्वे पोलीस याचा तपास करीत आहे. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.